नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ते 5 लाखाचं मैदान काल पार पडणार होतं, पण काही कारणास्तव रद्द झाल्यामुळे ते मैदान काल पार पडलं नाही. मित्रांनो, त्या गावातल्या मंडळीने एक छोटंसं मैदान भरवलेलं आहे. कारण मित्रांनो, गावाची इज्जत जा नाही म्हणून त्या ज्याने ठेवलं त्यांनी मित्रांनो काही कारणास्तव रद्द केलं, पण त्याने पुन्हा एक मैदान ठेवलं. कारण की पहिलं बक्षीस आहे 51,000, 31, 21, 15, 11, 7, 5 असे बक्षिसाचे स्वरूप आहे. आणि त्या मैदानामध्ये आपल्याला गरीब गाडा मालक, सामान्य गाडा मालक किंवा बरेचसे टॉपचे नंदीसुद्धा आज आपल्याला त्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. कारण की मित्रांनो, त्या मैदानामध्ये मित्रांनो भैरवनाथ केसरी म्हणून एक आदत एक बैल व मित्रांनो असं मैदान आज पार पडणार आहे. आणि त्या मैदानामध्ये आपल्याला कोणकोणते नंदी आज पाहताना दिसणार आहे तेच तुमच्यासाठी अपडेट घेऊन आलेलो आहे. आणि आपला सर्वांचा लाडका देव बकासूर पाळणार आहे का नाही ते सुद्धा सांगणार आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो बैलगाडा शर्यत क्षेत्रामधल्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी पोहोचत असतो. मित्रांनो, बरेचसे जणांच्या मित्रांनो लाईव्ह लॉट रात्री लाईव्ह लॉट जाहीर झाले आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या देव बकासूर याची चिठ्ठी निघालेली नाही. जर मित्रांनो निघाली असेल तर मित्रांनो शक्यतो आज तो आपल्याला पाळणार नाही, तो कोणत्या मैदानात पाळणार तेच तुमच्यासाठी अपडेट घेऊन आलेलो आहे. कारण की मित्रांनो आज आपल्याला बकासूर, त्याच्या दावणीतला महाराज, साम्राज्य आज एक कोणत्याही नंदी त्या मैदानात पळताना दिसणार नाही आणि दिसले तर तुमच्यापर्यंत अपडेट नक्की पोहोचणार, तो कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो येत्या शक्यतो 3 तारखेला आपल्याला 3 लाखाच्या मैदानामध्ये पाहताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.